श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. बावीस फेब्रुवारीला आहे गुरूपुष्यामृत योग. हा खूप महत्त्वाचा व शुभ दिवस आहे व त्याचबरोबर आपल्या स्वामींचा वार देखील आहे. गुरुवार या दिवशी आहे. या दिवसापासून चोवीस दिवसांची सर्वात प्रभावी सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही सेवा तुम्ही नक्की करा. याने लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. ज्या घरात ही सेवा केली जाते त्या घरात कशाचीच कमी राहत नाही. तेथे साक्षात लक्ष्मी वास करते. सेवा जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. गुरूपुष्यामृत योग हा सात प्रमुख योगांपैकी एक आहे. हा योग शुभकार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरूपुष्यामृत योग हा बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जुळून येत आहे. पुष पुष्य नक्षत्र हे देवतांनी पूजलेलं नक्षत्र मानलं जातं. या योगात गुरूपुष्यामृत योगात नवा बिझनेस सुरू करणे, शेतजमीन खरेदी करणे, घर, वाहने, सोन्या चांदीचे आभूषणे, पितळ हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. परंतु तुम्हाला गुरूपुष्यामृत योगाच्या दिवशी या गोष्टी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही या योगात श्रीसुक्ताचा पाठ करावा. असे केल्याने माता लक्ष्मी लवकरच प्रसन्न होते. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने देखील माता लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्याला धनप्राप्ती होण्यास फायदा होतो. यासाठी मी बारा फुलवातींचा उपाय सांगणार आहे, जाणून घेऊया. अनेकांना प्रश्न पडलेला असतो, व्यवसाय चालत नाही, दुकान बंद पडत आहे, नोकरी नोकरीत म्हणावं अशी प्रगती होत नाही. यासाठी फक्त ही एक सेवा करा. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. अगदी साधी व सोपी व घरच्या घरीच करायची सेवा आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुमच्यावर आर्थिक अडचणी असतील, तुम्ही सेवा करून बघा.
का बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. शेवटी कष्टाला तर पर्याय नाही. जो प्रामाणिक कष्ट करतो त्याच्यावरच स्वामी महाराजांची कृपा असतेच. त्याच्याबरोबरच महाराजांची कृपा असण्यासाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. ती सेवा कोणती आहे ती बघूया. ही सेवा बारा फुलवातींची सेवा आहे. काहींना ही सेवा माहीत देखील असेल. तर बघा, हा गुरूपुष्यामृत योग सकाळी बावीस फेब्रुवारीला सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत सुरू राहणार आहे. तसंच तर ही सेवा तुम्ही याच्यानंतरही दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हाही करू शकता. तुम्हाला सर्वात आधी बारा फुलवाती घ्यायच्या आहेत. पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी एक वात पेटवायची आहे. ही सेवा अशी आहे, गुरुपुष्य योगावर चांदीची निरांजन किंवा दिवा काहीही आणायचा आहे. हे घेणे शक्य नसेल तर काहीच हरकत नाही, परंतु ही जे काही सेवा आहे ती एकाच निरांजन किंवा जो काही दिवा घ्याल तो एकच ठेवायचा आहे, तो दिवा बदलायचा नाही. मग ते निरंजन कुठल्याही धातूचे घेऊ शकता. चांदीची घ्या, पंती घ्या किंवा पितळेची तुम्ही घेऊ शकता, तांब्याची घेऊ शकता, अगदी कुठलीही घ्या, पण घेताना थोडी मोठी घ्या, कारण त्यावर आपल्याला वाती वाढवायच्या आहेत. त्या कशा वाढवायच्या त्या मी सांगते. त्यात गाईचे तूप घाला, कारण गाईचे तूप माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. म्हणून पहिल्या दिवशी एक वात जाळायची आहे. त्यानंतर राहिलेली काजळी काढून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी त्यात दोन वाती जाळायच्या, त्याची काजळी काढून टाकायची. तिसऱ्या दिवशी तीन वाती, चौथ्या दिवशी चार वाती, असे करत पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी सात वाती, आठव्या दिवशी आठ वाती, नवव्या दिवशी नऊ वाती, दहाव्या दिवशी दहा वाती, अकराव्या दिवशी अकरा, बाराव्या दिवशी बाराव्या बारा वाती येतात. यानंतर तेराव्या दिवशी पण बारा वाती येतात. असं करत चौदाव्या दिवशी अकरा वाती येणार आहेत. पंधराव्या दिवशी दहा वाती, अशा चढत्या व उतरत्या क्रमाने या वाती तुम्हाला लावायच्या आहे. जी काही काजळी आहे ती संपूर्ण सेवा होतपर्यंत तशीच ठेवायची आहे. सगळी सेवा झाली की मग ती काजळी एखाद्या निर्मल्यात टाकायची आहे. ही सेवा करत असताना मासिक धर्म आला तर जेवढे दिवस झाली आहे ती थांबवायची आहे व त्यानंतर मासिक धर्माचे ते जे काही तुम्ही चार दिवस पाळता की पाच दिवस, त्याच्यानंतर पुन्हा ती कंटिन्यू चालू करायची आहे.
तसेच सुतक देखील आले तर हे सुतकात ही सेवा करायची नाही आहे. त्याचप्रमाणे मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कारण तुम्ही संकल्प करून सेवा करणार आहात तर संकल्प करून सेवा करतो तेव्हा मांसाहार असाही आपण करतच नाही. संकल्प म्हणजे जे काही अडचणी आहेत त्या सांगून सेवा चालू करायची असते. या सेवेत बघा तुम्हाला काही मंत्र काही सेवा देखील करायच्या आहेत तर त्यात एक वेळा व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये आहे ते तुम्ही सहज बोलू शकता. एक वेळा श्रीसुक्त, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र हा देखील बोलायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा.